तर मंडळी, महाराष्ट्राची शान असलेला किल्ला म्हणजे आपला रायगड आणि ह्याच रायगडाची रायगड वारी करण्यासाठी आम्ही सज्ज झालो आहोत. तर मंडळी, ही रायगड वारी आयोजित केली होती Nirvana hike and tracked adventure ह्या ग्रुपने आणि मग त्या ग्रुपमध्ये आणि त्या ट्रॅकमध्ये, त्या रायगड वारीमध्ये सगळे मित्रमंडळी आम्ही सहभागी झालो होतो. मी सुद्धा तिकडे बोरिवलीला टाईमवरती पोचलो आणि मग बसमध्ये गेलो. बस ए सी बस होती. तर बघितलं बस कशी आहे, सीट वगैरे सगळ्यांना बसणे योग्य आहेत की नाहीत, व्यवस्थित आहेत की नाही, सगळं बघितलं आणि मग सगळे एक एक करून बसमध्ये चढलं, कारण नेक्स्ट थांबा होता आमचं सायन आणि नंतर वाशी. मग आपले निर्वाणा हाईकचे करते धरते संदेश शिंदे आतमध्ये आले आणि त्यांनी सगळ्यांची प्रेझेंटी घेतली, किती जण आलेत किती नाहीत, असे सगळं करून आम्ही पोचलो सायनला. सायनवरून मग वाशीला आणि वाशीच्या नंतर आम्ही एका पेट्रोल पंपावरती थांबलो आणि तिकडे आम्हाला नारळ फोडायचे होते, जेणेकरून आमच्या प्रवासाची सुरुवात चांगली झाली पाहिजे आणि शेवटसुद्धा चांगलाच झाला पाहिजे. यासाठी आम्ही देवाला साखळ घालून नारळ फोडण्यासाठी या पेट्रोल पंपावरती दोन गाड्या उभ्या केल्या आणि तिकडे दोन गाड्या उभ्या करून सगळे मंडळी, गाडीतील सगळे सहकारी, आम्ही रायगडवाडीला जाणारे सगळे सहकारी एकत्र खाली उतरलो आणि मग नारळ फोडायला थांबलो. निर्वाणा हाईकची ही पहिलीच ट्रिप होती, त्याच्यामुळे त्याला सगळ्यांनी चांगला असा प्रतिसाद सुद्धा दिला होता आणि सगळे टाईमवरती आपल्या वेळवेळीनुसार आले होते आणि सगळे एकत्र येऊन आम्ही इथे गाडी दोन गाड्यांसमोर नारळ फोडला आणि आमच्या प्रवासाला इथून सुरुवात झाली.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती संभाजी महाराज की, श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय, भवानी. हर हर महादेव, महादेव.
ट्रिपमध्ये काही जण रायगडवरती जाऊन आलेले सुद्धा होते आणि काही जण पहिल्यांदा जाणार होते आणि पहिल्यांदा जाणाऱ्यांच्या लिस्टमध्ये मी सुद्धा होतो, कारण मी कधी याआधी रायगडावरती गेलो नव्हतो. माझं एक स्वप्न होतं की रायगड दर्शन एकदा तरी करावं आणि हेच रायगड दर्शनाचं स्वप्न माझं आज पूर्ण होणार होतं आणि मी खूप उत्सुक होतो. माझ्याप्रमाणे बाकीचेही सगळे सहकारी उत्सुक होते आणि मग इकडे आम्ही गाडीसमोर थोडंसं फोटो सेशन वगैरे केलं, एक दोन फोटो क्लिक केले आणि मग सगळे पुन्हा रायगडवारीच्या प्रवासाला गाडीमध्ये निघाले. एखाद्या ट्रिपला जायचं म्हटलं म्हणजे थोडी एन्जॉयमेंट ही हवीच आणि एन्जॉयमेंट करणारे लोकंसुद्धा त्या ट्रेकमध्ये हवे आणि त्यांच्याशिवाय याला या ट्रिपला मजाच नसते. असं आम्ही सगळे एन्जॉय करत करत प्रवास आमचा मस्त असा चालला होता. असे सगळे खूप जण आतमध्ये होते गाडीमध्ये, एकापेक्षा एक भारी असे नाचत वगैरे होते. आणि मग आम्ही हळूहळू हा एन्जॉय करत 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 असा प्रवास आमचा चालू होता. ह्या दोन भाऊंची तर कमालच, एक नंबर कॉमेडी आणि जबरदस्त असे होते. तसे गाडीतले सगळे एन्जॉय करणारेच होते. आणि मग पुढे जाऊन आपले संदेश शिंदे यांनी एक गेम खेळायचं ठरवलं. म्हणजे बाकी सगळ्यांना प्रश्न विचारायचा आणि त्याच्यामध्ये जो कोण उत-, बरोबर उत्तर देईल त्याला गिफ्ट द्यायचं असं ठरलं. पाच प्रश्न होणार होते, पाच गिफ्ट मिळणार होते, पाच प्रश्न विचारणार होते संदेश शिंदे. आणि मग त्यांनी आपल्या गेमला आपल्या म्हणजे सगळ्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली झालेला आहे. दोन झालेले. राज्याभिषेक दोन नाही झाले, राज्याभिषेक एकच झाला. फोटो घे ना.
ये फोटो कडे का मी व्हिडिओ करतोय ना. हळूहळू आम्ही प्रवास करत करत रायगडकडे जाण्याचा जो मार्ग आहे त्या गेटजवळ पोचलो आणि तिकडून मग पुन्हा तो घाट चढत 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 असा आमचा मस्त प्रवास करत करत आम्ही चाललो होतो. आम्हाला पहाटे लवकर पोचायचं होतं, परंतु त्या वेळेतच होतो आम्ही, परंतु आम्हाला थोडंसं लेट झालं, म्हणजे ठरलेल्या टाईमपेक्षा थोडंसं लेट झालं. आणि शेवटी आम्ही सकाळी पहाटे रायगड फार्म हाऊसजवळ, रायगडाच्या पायथ्याशी हे फार्म हाऊस आहे, तिथे पोचलो. आणि इकडे सगळे फ्रेश वगैरे झाले. नाश्ता होता पोहे, पोहेसुद्धा आले आणि आम्ही पोहे नाश्ता करायला बसलो. पोहे आणि चहा घेणार होतो इकडे आणि मग आम्ही रायगडवारीला इकडनं सुरुवात करणार होतो. घे रे.
भावाला सोबत घेऊ आपण. नाही आला तर आला फोटो. बघ की तिकडे फोटो काढतो.
आय ग, माझा हात भाजला रे बाबा. हा बाबा राहिला. हा चल माशी.
Nine. Good morning. My name is Sandesh Shinde. I am the organizer and today trek leader for your Raigad trek. First of all, thank you all of you for choosing Nirvana for today's Raigad trek. Okay. This trek going to happen is a fort of our Chhatrapati Shivaji Maharaj. Trek खूप इझी आहे, तुम्ही सेफली जाऊ शकता, सेफली येऊ शकता. सगळ्यांना बॅचेस मिळाले? कोणी ज्या दुर्गाला सह्याद्रीतली कोणतीही पर्वतरांग अटॅच नाही आहे. सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवराज याच भूमीवर शिवछत्रपतीचा राज्याभिषेक झाला आणि राज-, रायगड किल्ला ही स्वराज्याची राज-, राजधानी म्हणून तेजोमय झालेला आहे सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये. दुसरी गोष्ट, तुम्हाला सर्वांना बॅचेस मिळालेले आहेत, ते बॅचेस तुम्ही सगळ्यांनी लावायचे. त्यामुळे असं होईल की कोण इनकेस कोण मिसिंग झाला तर आपल्याला आयडेंटिफाय करायला इझी जाणार आहे. दुसरी गोष्ट, अ, कोण मिसिंग झालं तर नेटवर्क तर आहे आपल्याकडे. अजून कोण मिसिंग झालं तर आपला एक आर टीचा चॅनल नंबर आहे, चॅनल नंबर थ्री, सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. जर कोणाचा कॉल लागला नाही तर वरती खूप सारे ग्रुप्स असतील, त्यांच्याकडे आर टी असणार आहे, तर तुम्ही चॅनल नंबर थ्रीला जाऊन ट्रेस करून सांगायचं की तुम्ही एक्झॅक्टली कुठे आहात. ओके, आपल्याला जायचं आहे, गाईड असणार आहे आपल्यासोबत, आपण त्यांना फॉलो करत जायचं आहे आणि जेवढं जमेल तेवढं लवकर यायचा प्रयत्न करायचा, कारण आपल्याकडे पालघरवरून लोक आले. ओके ओके, इकडे तिकडे फिरणं टाळायचं आहे, रिस्की फोटोज, रिस्की स्पॉटला जाऊन फोटोज काढणं टाळायचं आहे. असं वरती काय असं रिस्की नाही आहे, पण तुम्ही तुमच्या पद्धतीने जेवढी काळजी तुमची घेता येईल तेवढी घ्यायची. अजून एक गोष्ट, दारू, गुटखा, तंबाखू, सिगारेट जे कोणी काय कॅरी करत असेल किंवा जे त्यांनी आताच बॅगेत ठेवायचं आहे. जर वरती कोणी चुकून सापडला आणि जो ते ह्या ग्रुपमधला असेल तर इथून रायगड पासून मुंबईचा प्रवास त्यांनी स्वतःचा स्वतः करायचा. ओके, एकदम स्ट्रिक्टली. अजून कोणाला काय पॉईंट्स आहेत, कोणाला काय समजलंय नाही?
संदीप, प्लास्टिक जातोय घेऊन, सगळं रिटर्न घेऊन यायचं.
जे पाण्याच्या बॉटल, प्लॅस्टिक रॅप्स आपण कॅरी करतोय खाण्यासाठी, जसं वरती घेऊन जातोय वजन, तसं रिकामी प्लॅस्टिक आपल्या बॅगेतून आपल्यासोबत खाली आलंच पाहिजे. ओके, तेवढी काळजी घ्यायची. आणि वरती कोणत्याही गोष्टीला आपल्यामुळे धोका झाला नाही पाहिजे. जे पण डेव्हलप केलंय वरती जे आहे ते तसंच आपल्याला राखता यायला पाहिजे. ओके, त्यामुळे आपल्या आपल्या ग्रुपची एक व्हॅल्यू मोठी करणार आहोत. आणि पहिली गोष्ट, हा पहिलाच ट्रेक आहे निर्वाणाचा आणि एवढा मोठा क्राऊड, त्यासाठी सर्वांचं खरंच thank you. आता दुसरी एक गोष्ट, सगळ्यांनी आपलं एक छोटंसं स्मॉल इंट्रोडक्शन द्यायचं आहे, तुम्ही कुठून आलात आणि तुम्ही किती ट्रेक केला. ओके, चालू करा.
सगळ्यांनी शांतता ऐका, म्हणजे कोणी हरवलं तर आपल्या पार्टनरचं नाव तरी माहित असेल की हा आमच्या ग्रुपमधला आहे.
नाश्ता वगैरे करून आम्ही मग चालायला सुरुवात केली. सोळाशे छप्पन साली चंद्रराव मोरे यांचा पराभव करून जिंकून घेतलेला किल्ला म्हणजे रायरी, म्हणजेच आताचा हा आपला रायगड. पहिले या किल्ल्याला रायरीचा डोंगर या नावाने ओळखलं जात होतं. तर मंडळी, याच रायगड किल्ल्याला श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौऱ्याहत्तर साली हिंदवी स्वराज्याची राजधानी बनवले. असा हा किल्ला म्हणजे रायगड. आम्ही सगळे चालत चालत निर्वाणा हाईक ट्रॅकचे सगळे सहकारी चित्त दरवाजाजवळ येऊन पोचलो आणि इथूनच आम्ही या गडाला पायरीचं दर्शन घेऊन सगळे चित्त दरवाजाच्या मार्गाने रायगड चढायला सुरुवात करणार होते. सगळे इकडे येऊन पुन्हा एकदा आम्ही फोटो सेशन केलं, थोडेसे फोटो काढले आणि रायगडाचं पायरीचं दर्शन घेऊन पुन्हा सज्ज झालो श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला रायगड चढण्यासाठी.
चला निघायचं.
चालू करा. हा.
सकाळचं वातावरण इतकं सुंदर होतं, इतकं सुंदर होतं की आम्ही चढताना जे खा वरून गडाच्या इकडून खाली बघायचो ना, तर खाली जे खाली गावं आहेत तिकडचं दृश्य अतिशय सुंदर वाटायचं. त्याच्यासोबत आम्ही गाईडसुद्धा घेतले होते.
बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. वीर छत्रपती संभाजी महाराज की जय. सर्व रायगड म्हणजे काय हो? पिकनिक पॉइंट आहे का? पिकनिक पॉइंट नाही ना. रायगड एक तीर्थस्थान आहे. मग रायगडावरती जाताना आपण आपल्याजवळ कोण कोणत्याही प्रकारचा कचरा असेल तो कचरा कुठेही वारंवार फेकायचा नाही. आपल्या डस्टबिन दिसेल त्या डस्टबिनमध्ये टाका किंवा आपल्या शाकमध्ये ठेवा. तर बघा, रायगड म्हणजे काय? रायगड म्हणजे जणू काही धर्तीवरचा स्वर्ग म्हणजे रायगड. रायगड म्हणजे काय? महाराष्ट्रातल्या शिवभक्तांची दुसरी पंढरी म्हणजे रायगड. गेल्या पंधरा वर्षापासून मी राजधानी किल्ले रायगडावर गाईड काम करतो. यापूर्वी जर का तुम्ही कधी रायगड पाहिला असेल किंवा नसेल, आज तो आपल्याला प्रत्यक्षात पाहायचा आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या राजधानी किल्ले रायगडावर मी आपल्या ग्रुपचं सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो.
रायगडाच्या सभोवताली सह्याद्री पर्वतरांगात बघा, कोणत्याही सह्याद्री पर्वतरांगेला रायगड हा जॉईंट नाही, कनेक्टेड नाही, अटॅच नाही, जोडलेला नाही. जणू काही गुलाबाची कळी चिखलामधून मनोमन उगम पावते ना, तसंच रायगड एका खडकापासून मनोमन उगम पावलेला आहे. म्हणून राजाने राजधानीसाठी रायगडाची निवड केली होती. रायगडाची समुद्र सपाटीपासूनची उंची दोन हजार आठशे एकावन्न फूट आहे, तर रायगडाच्या पायथ्यापासून रायगडाची उंची एक हजार तीनशे पंच्याहत्तर फूट आहे. रायगडाचं मूळ नाव होतं रायरीचा डोंगर. हा रायरीचा डोंगर प्रामुख्याने आदिलशहाचा सरदार जावळीचा चंद्रराव मोरे यांच्या ताब्यामध्ये होता. राजांची स्वराज्याची पहिली राजधानी राजगड, रायगड ही दुसरी राजधानी आहे. राजगडावरून राजाने जावळीमध्ये मोऱ्याने एक प्रेमाने पत्र लिहिलं की मोरे, तुम्ही आपले जात आणि आपल्या स्वराज्यामध्ये येऊन सामील व्हा. तुम्ही पण मराठी आहात आणि आम्ही पण मराठीच आहोत. आपण दोघे मराठे मिळून एक हिंदवी स्वराज्य निर्माण करू. पण मोरे अतिशय उर्मट आणि गर्विष्ठ स्वभावाचे होते. मोऱ्यांचा गैरसमज झाला आणि मोऱ्याने राजाने उलट जवाबी पत्र लिहिलं की तुम्ही कसले राजे, तुम्ही केव्हा राजे झालात, आम्ही जर खरे प्रमुख राजे या जावळी खोऱ्याचे आहोत. मोऱ्याने राजाने उलट जवाबी पत्र लिहिलं की याल जावळी तर जाल गवळी, उद्या यायचं आहे तर आजच या, तुम्हाला उद्या यायचं आमच्या भेटीला तर आजच या, तुमच्या स्वागतासाठी आमचा दारुगोळा आणि तोफखाना सज्ज आहे. मग चक्क त्याने आपल्या राजांना युद्धाचं चॅलेंज केलं. मग राजाने या शब्दांची चीड आली. राजाने निवडक एकशे पंचेचाळीस सरदार घेतले, जावळीवरती आक्रमण केलं. हे आक्रमण सतत तीन महिने चालू होतं. या तीन महिन्याच्या आक्रमणामध्ये त्यांचा चुलत भाऊ हनुमंतराव मोरे याचा वध झाला. सूर्याजी काकडे यांच्या हस्ते तो प्रतापगडाच्या पायथ्याशी मारला गेला आणि जावळीचा चंद्रराव मोरे घाबरला. त्याला आपला वध आपल्या डोळ्यासमोर दिसून आला आणि तो रायरीच्या असलेला पळून आला आणि राजाने शरण आला. जो शरण येईल त्याला आपले राजे कधीच मरण देत नव्हते. मग जावळीच्या मोऱ्यांकडून पंधरा मे सोळाशे छप्पन ला छप्पन ला आपल्या राजाने हा रायरीचा डोंगरच नाही तर संपूर्ण जावळी खोरा जिंकून घेतला. जिंकून घेतल्यानंतर या रायरीच्या डोंगरावरती चौदा वर्ष बांधकाम चालू होती. बांधकाम खात्याचे प्रमुख होते आर्किटेक्ट इंजिनियर हिरोजी इंदुलकर. हिरोजी इंदुलकरांनी चौदा वर्षामध्ये रायगडावरती काय काय बांधकामं केली तर मोठमोठे अकरा तलाव, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या, साडेतीनशे इमारती बांधल्या. मग आता आपला प्रश्न पडतो, एक पाण्याची बॉटल पायथ्यापासून माथ्यापर्यंत घेऊन जाईपर्यंत आपल्या डोक्याचा घाम पायाच्या नखापर्यंत जाऊन पोहोचतो ना. मग त्या काळी एवढी बांधकामं केली. हा दगड कुठून आणला?
हा खालून न नेता या ठिकाणी वर वरती मोठमोठे अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या कोरल्या. त्यातून जो दगड निघाला तोच या ठिकाणी बांधकामांसाठी वापरला. जिथे खंदक तयार झाला त्याच्या उत्तरच्या भागाला बांधकाम करून पाणी अडवलं. पाणी अडवा आणि पाणी जिरवा ही चारशे वर्षापासून राबत आलेली मोहीम आहे. आजी ती राबवली जाते, पण दोन दिवसातच पाणी खालून निघून जातं. मग आपल्या राजाने एका दगडामध्ये दोन पक्षी मारले होते की पिण्यासाठी पाणी झालं आणि बांधकामांसाठी दगडी मिळाला. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड. आता आपल्या प्रश्न पडतो, एवढी बांधकामं केली, मग त्या काळी सिमेंट वाळू काही नव्हतं, ही बांधकामं जॉईन कशाने केलेत? तर गुळ, चुना आणि शिसं वापरून ही बांधकामं जॉईन केली आहेत बघा. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड. राजगड ही स्वराज्याच्या कारभारासाठी अपुरी पडू लागली. म्हणून पंत मोरोपंत पिंगळे राजांना नेहमीच म्हणायचे की राजे, कोकणामध्ये रायरीचा डोंगर आहे, तो आपल्याला राजधानीसाठी निवडायचा आहे. मग राजे आणि पंत एके दिवशी रायरीच्या पायथ्याशी येतात आणि पंतांना राजे विचारतात की पंत, तुम्ही नेहमी रायरी रायरी म्हणता, तो आज का रायरी? तर पंत म्हणतात आज तो रायरी. मग राजे रायरीला डोळे भरून पाहतात, रायरीचा काळा कातळ राजांना डोळे भरून पाहतो आणि राजांचा जीव रायरीवरती जडतो आणि राजांच्या तोंडातून रायरीबद्दल काही उद्गार वाक्य बाहेर पडतात. जे एका सभासदाने आपल्या बकरीमध्ये नोंद करून ठेवली आहेत ती अशी की राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चकोट चौतर्फा गडाचे कडे ताशिल्याप्रमाणे गाव दीड गाव उंच पर्जन्य काळी कड्यावर गवत उगवत नाही. दोंडा ताशीव एकच आहे. दौलताबादा पृथ्वीवर चकोट गड करा, परंतु तो उंचीने तोडका. दौलताबादेचे दस गुणी उंच ऐसे देखुनी संतुष्ट झाले आणि बोलिले की तख्ताच जागा हाच गड करावा. तख्त्याने सिंहासन, सिंहासन याने राजधानी, म्हणून राजाने राजधानीसाठी रायगडाची निवड केली होती. ज्या दरवाजातून ज्या ठिकाणाहून आपण पायऱ्यावरती चढायला सुरुवात केली त्या दरवाजाचं नाव आहे चित्त दरवाजा. चित्त आणि मन, मग त्या काळी आपले सरदार मन लावून त्या ठिकाणाहून लढाई करायचे किंवा शत्रूचं चित्त त्या दरवाजामध्ये पाडलं जायचं, म्हणून त्याला इतिहासामध्ये चित्त दरवाजा असं म्हटलेलं आहे. इथून शंभर पायऱ्यावरती चढून गेल्यानंतर जो बुरुज दिसतोय ना समोर आपल्याला, याच बुरुजाचं नाव आहे की खूप लढा बुरुज. खूप लढा, खूप याने चांगला, लढा याने मारा. मग त्या काळचा चांगला मारा या ठिकाणाहून केला जायचा किंवा शत्रूची गती या ठिकाणाहून रोखली जायची, म्हणून त्याला इतिहासामध्ये खूप लढा बुरुज असं म्हटलेलं आहे. खूप लढा बुरुज. आता आपण दोन हजार तीनशे साठ पायऱ्यावरती गडावर चढून जाणार आहात. हा मार्ग त्या काळी नव्हता. या होती या मार्गे पण पाऊल वाट होती आणि विरुद्ध दिशेला आपला राजमार्ग होता. त्या मार्गाचं नाव आहे नाणे दरवाजा. तो मार्ग पण राजमार्ग होता, घोड्यांचा मार्ग होता. एका माणसाला जाता येता येईल एवढाच मार्ग होता, परंतु तो आता रुंदीकरण करण्यात आलेला आहे. केव्हा एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला जेव्हा इंदिरा गांधी गडावरती आल्या, इंदिरा गांधी वरती रस्ता शोधत होत्या, रस्ता अर्ध्यापर्यंत नेला आणि स्टॉप केला.
वरती रस्ता मिळाला नाही, त्यांना जागा वरती रस्त्यासाठी मिळाली नाही. मग अर्ध्यामध्ये नेऊन त्याने स्टॉप केला. तेव्हा तो रस्ता रुंद आहे, नाहीतर एका माणसाला जाता येईल एवढीच पाऊलवाट होती. एका माणसाला जाता येईल एवढीच पाऊलवाट होती. त्याला नाणे दरवाजा असं म्हटलेलं आहे. नाणे दरवाजा असं का नाव आहे? तर त्या दरवाजामध्ये ओळखीची खूण म्हणून अष्टकोनी राजमुद्रा असलेलं नाणं ठेवलं जायचं. ते उचलूनच आपले सरदार पुढे निघून गेले पाहिजेत म्हणून त्या दरवाजाला इतिहासामध्ये नाणे दरवाजा असं म्हटलेलं आहे. बघा, राजमाता जिजाऊ महासाहेबांना उतारच्या वयाच्या मनानुसार गडावरचं वातावरण सहन होत नव्हतं, म्हणून गड चढायच्या वाटे शेजारी खाली पाताड गावी राजाने त्यांना नऊ एकर मध्ये वाडा बांधून दिला. तिथे राजमाता जिजाऊ महासाहेब राहायच्या. मग दररोज राजांना रायगडावरून पाताड येथे जाऊन मातेचं दर्शन घेणं शक्य होत नव्हतं. दररोज सकाळ संध्याकाळ राजे रायगडाच्या उत्तर दिशेला टकमक टोक कडेलोट पॉइंट आहे, त्या ठिकाणी मातेच्या दर्शनासाठी यायचे. माते दर्शनासाठी यायचे. तिथून राजे घंटा वाजवायचे. मग राजमाता जिजाऊ महासाहेब आपल्या वाड्याच्या बाहेर हातामध्ये भगवा झेंडा घेऊन उभ्या राहायच्या. मग राजे तिथून त्यांचं दर्शन घ्यायचे. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की. पुढील माहिती आता आपण हिरकणी बुरुजाच्या इथे बसून घेऊ.
तर असं जे गाईड करणारे असतात त्यांच्यासोबत आम्ही गाईड करणारे घेतले होते, त्यांच्यासोबत आम्ही गड चढायला सुरुवात करत होतो. आणि खूप म्हणजे खूप भारी वाटत होतं की पहिल्यांदा मी रायगड चढत होतो आणि सगळे सहकारी होते सोबत, म्हणजे सगळे खेळीमेळीचं वातावरण होतं आणि खूप मजा येत होती. तर मंडळी, इथून पुढे जे गडावरची माहिती आहे, जो आपण गडावरती जाणार आहोत रायगडावरती, ती आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये म्हणजे नेक्स्ट पार्ट असणार आहे ह्या ब्लॉगचा दुसरा भाग, त्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पुढचा सुद्धा दुसरा भाग लवकरच आपल्या चॅनलवरती येईल आणि तो सुद्धा तुम्ही पहा.